साक्री पोलिसांची उल्लेखनीय कामगिरी. भुसावळ येथे झालेल्या गोळीबारातून दुहेरी खून प्रकरणातील फरार आरोपींना दहिवेल येथील एका हॉटेलवरून ताब्यात घेण्यात आले. आरोपींकडून एक इनोव्हा कार, 10 मोबाईल आणि 54 हजाराची रोकड रक्कम जप्त करण्यात आली असून सदर कामगिरीचे पोलीस अधीक्षक श्रीकांत धिवरे यांनी कौतुक केले. सविस्तर वृत्त असे की भुसावळमध्ये बुधवार रात्री गोळीबार करून दोन जणांचा खून करण्यात आला होता. माजी नगरसेवक संतोष बारसे आणि सुनील राखुंडे या दोघांची गोळीबार करून हत्या करण्यात आली. पूर्व वैमनस्य आणि जुन्या वादातून हे हत्याकांड घडलं असून त्यामुळे संपूर्ण भुसावळ शहरच हादरले होते. बुधवारी रात्री हा खळबळजनक प्रकार घडला असून मारेकऱ्यांच्या शोधार्थ भुसावळ व जळगाव पोलिसांचे पथक ठिकठिकाणी रवाना झाले होते. याबाबत सर्व पोलीस स्टेशनला माहिती देण्यात आली होती. आज दुपारी उपविभागीय पोलीस अधिकारी साजन सोनवणे यांना गुप्त माहिती मिळाली की फरार आरोपी दहिवेल येथे एका हॉटेलमध्ये जेवण करत आहेत. सोनवणे यांनी साक्री पोलीस स्टेशनचे पोलीस निरीक्षक हर्षवर्धन गवळी यांनी दहिवेल दूरक्षेत्राचे SI Ramlal Ahire, Jadhav आणि कोकणी यांच्यासह पोलीस अधिकारी कर्मचारी सोबत घेत हॉटेलमधील जेवण करत असलेल्या आरोपींना अटक केली. राजू भागवत सूर्यवंशी असे आरोपीचे नाव आहे. उर्वरित आरोपींचा शोध सुरू आहे. आरोपीकडून एक इनोव्हा कार, 10 मोबाईल आणि 54 हजाराची रोकड जप्त करण्यात आली आहे. सदर उल्लेखनीय कामगिरीचे पोलीस अधीक्षक श्रीकांत धिवरे, अप्पर पोलीस अधीक्षक किशोर काळे आणि उपविभागीय पोलीस अधिकारी साजन सोनवणे यांनी कौतुक केले आहे. याबाबत भुसावळ पोलिसांना माहिती देण्यात आली होती व भुसावळ पोलिसांनी रात्री 8 वाजता साक्री पोलीस स्टेशन गाठले असता इतर आरोपींपैकी एका आरोपीची ओळख पटली आहे. इतर आरोपींचा शोध सुरू असल्याचे सांगण्यात आले. साक्री पोलिसांची आजची कामगिरी उल्लेखनीय ठरली आहे. सदर कारवाई पोलीस अधीक्षक श्रीकांत धिवरे, अप्पर पोलीस अधीक्षक किशोर काळे यांच्या मार्गदर्शनाखाली करण्यात आली. मीडिया लाईव्हसाठी रफिक शेख, साक्री, धुळे.